गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. चार गाड्यामध्ये खेळ आदतचा. एक गाडी बाद झाली, तीन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये या ठिकाणी चुरसचा सामना पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. चला तीन आणि चारचे बैलगाडी मालक गाड्या हाताना. तीन आणि चारचे बैलगाडी मालक गाड्या हातानायचे आहेत. पाच सात सात वाल्यांनी गाड्या झुपायला घ्यायच्या आहेत. गाडी क्रमांक दोनचा निकाल. दोनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर रवी गाडी कैलासवासी भीमराव जगताप भाग्यनगर तोंडोली या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी, मेजरची गाडी सेमीसाठी पात्र. चला तीन आणि चारचे बैलगाडी मालक, तीन आणि चारचे बैलगाडी मालक गाड्या हातानायचे आहेत.
बरेच बैलगाडी मालक या मैदानाला उपस्थित आहेत.